जर तुम्हाला मी विचारलं की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची पहिली बस कोणत्या मार्गावर धावली आणि त्या बसचे चालक व वाहक कोण होते, तर तुम्हाला त्याचं उत्तर सांगता येणार नाही. पण आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची पहिली बस कुठे धावली आणि त्या बसचे पहिले चालक व वाहक कोण होते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. स्वातंत्र्यानंतर सार्वजनिक वाहतुकीची गरज ओळखून 1 जून 1948 रोजी Bombay State Road Transport Corporation म्हणजेच आजच्या एसटी महामंडळाची स्थापना झाली. आणि विशेष म्हणजे पहिली बस पुणे ते अहिल्यानगर या महामार्गावर धावली होती. ही बस साध्या लाकडी बॉडीमध्ये होती आणि या बसमध्ये एका वेळी फक्त 30 प्रवाशांना बसण्याची सोय होती. पण याच प्रवासाने लाखो लोकांसाठी एका नव्या युगाची सुरुवात केली होती. तर आता आपण जाणून घेऊ हा प्रवास घडवून आणणारे दोन महान व्यक्ती कोण होते, म्हणजेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे पहिले चालक व वाहक कोण होते. एसटीचे पहिले चालक होते तुकाराम पांडुरंग पठारे, ज्यांनी एसटी महामंडळाच्या पहिल्या बसचं यशस्वीपणे संचालन केलं. आणि एसटीचे पहिले वाहक होते लक्ष्मण केवटे, जे प्रवाशांना तिकीट देण्याच्या कामासाठी जबाबदार होते. त्या काळात रस्ते सुद्धा कच्चे होते आणि गाडीचे नियंत्रण करणेही अवघड जात होते आणि त्यामुळेच प्रवास करताना अनेक अडथळे येत होते. पण या दोघांनी प्रचंड मेहनतीने आणि समर्पणाने हे काम पार पाडलं. या पहिल्या प्रवासामुळे महाराष्ट्रातील वाहतुकीला नवी दिशा मिळाली. गाव आणि शहर जोडली गेली, प्रवास स्वस्त आणि सोयीस्कर झाला. लोकांना शिक्षण, नोकरी आणि वैद्यकीय सुविधा मिळायला मदत झाली. सर्वसामान्यांसाठी एसटी म्हणजे एक जीवनरेखा ठरली आणि याचं श्रेय जातं ते पहिल्या चालक आणि वाहकाला, ज्यांनी हा ऐतिहासिक प्रवास घडवून आणला. तर मित्रांनो, तुम्हाला माहित होते का की एसटीचे पहिले चालक वाहक कोण होते? आणि या विषयावर जर आणखी काही तुमच्या मनात प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.